नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्रियंका Global Online Marathi आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आपण महाराष्ट्र सेट परीक्षा दोन हजार पंचवीस याकरिता आपलं हिस्ट्री सब्जेक्टचं कंप्लीट सिलेबस आपण डिस्कस करूया आणि कशा पद्धतीने आपल्याला दोन हजार पंचवीसच्या सेट एक्झामिनेशनची तयारी करायचं आहे याविषयी डिटेलमध्ये आपण चर्चा या सेशनमध्ये करणार आहोत. सो महाराष्ट्र सेट एक्झामिनेशनची <clears throat> परीक्षा इतिहास या विषयातून प्रिपरेशन करीत असणारे स्टुडंटसाठी हा हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वपूर्ण होणार आहे आणि नक्कीच या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला पुढच्या वर्षीच्या सेट एक्झामिनेशनला टार्गेट करण्यात मदत होणार आहे. यासाठी कंप्लीट कोर्स सुद्धा अवेलेबल आहे. महाराष्ट्र सेट पेपर क्रमांक दोन इतिहास या विषयासाठी कंप्लीट क्रॅश कोर्स आहे, ज्यामध्ये डेली बेसिसवर लाईव्ह व्हिडिओ लेक्चर्स आपल्याला मिळणार. संपूर्ण व्हिडिओ लेक्चर्स अभ्यासक्रमावर व्हिडिओ लेक्चर्स आहे. टोटल युनिटचा विचार केलेला तर दहा युनिट आहे. संपूर्ण अभ्यासक्रमावर आधारित नोट सुद्धा अवेलेबल आहे. मागील वर्षाची प्रश्नपत्रिका पी वाय क्यू सुद्धा आपल्याला प्रॅक्टिससाठी मिळेल. सरावासाठी एमसीक्यूज आहे आणि वीकली टेस्ट सुद्धा अवेलेबल आहे. पेपर वन हा फ्री ऑफ कॉस्ट आहे. पेपर टू हिस्ट्री सोबत. आता बघा, या ऑफिशियल नंबर्सवर आजच कॉन्टॅक्ट करा आणि कोर्सला जॉईन करण्याची फीस दहा हजार आहे, यावर ट्वेंटी पर्सेंट डिस्काउंट मिळेल आणि मात्र आठ हजार मध्ये प्लस पेपर वन म्हणजे दोनही पेपरचं हंड्रेड पर्सेंट आपलं अभ्यासक्रम यातून पूर्ण करून होणार आहे. आणि बघा, महाराष्ट्र सेट परीक्षेसाठी आपण बॅच सुरू करीत आहोत. सो या नवीन बॅचला तुम्ही आजच जॉईन करा. ऑफिशियल नंबर स्क्रीनवर विजिबल आहेत, या नंबरवर कॉन्टॅक्ट करा आणि महाराष्ट्र सेट परीक्षा इतिहास या विषयाच्या नवीन बॅचला तुम्ही जॉईन करा. सो टोटल युनिटचा विचार केला तर दहा युनिट आहे. त्यापैकी पहिली युनिट बघा, यामध्ये पहिला टॉपिक आहे पुरातात्विक स्रोत म्हणून. ठीक आहे, तर पुरातात्विक स्रोत आपल्याला अभ्यासायचा आहे, साहित्यिक स्रोतांचा आपल्याला अभ्यास करायचा आहे आणि सोबतच आपण यामध्ये विदेशी विवरण अभ्यास करीत असतो. सो हे तीनही टॉपिक अत्यंत महत्त्वपूर्ण आहे युनिट वनचे. आणि जर तुम्ही या वर्षीचं सेट एक्झामिनेशन जर दिलेला आहात ना, तर नक्कीच तुमच्या <clears throat> लक्षात आलेला आहे की ही जी टॉपिक आहे पहिला तो खूपच महत्त्वपूर्ण आहे म्हणून. सेकंड आपल्याला दिसून येते नवपाषाण काळ, यावर सुद्धा यावर्षी ताम्रपाषाण काळावर प्रश्न होतं. नवपाषाण, ताम्रपाषाण आणि महापाषाण हे तीन टॉपिक करा खूप इम्पॉर्टंट म्हणून, कारण महापाषाण पद्धती सुद्धा विचारतात, तर हा इम्पॉर्टंट टॉपिक आहे. सिंधू सभ्यतेचा विस्तार हा पर्टिक्युलर ठरलेला असा टॉपिक आहे. तर सिंधू घाटी सभ्यतेचा संपूर्ण अभ्यास, तिथं समाज, धर्म, आर्थिक परिस्थिती, सामाजिक परिस्थिती सगळंच अभ्यास करायचा आहे. नंतर आहे वैदिक तथा उत्तर वैदिक संस्कृती स्ट्रक्चर विचारतात. ठीक आहे, खूप महत्वपूर्ण हा टॉपिक आहे.
त्यानंतर आपण महाजन पदांचा अभ्यास करतो. यावर्षी सोळा महाजन पदातील चंपा यावर प्रश्न होता, त्यामुळे खूपच इम्पॉर्टंट ठरेल हा टॉपिक सुद्धा. नेक्स्ट आपण बघतो युनिट क्रमांक दोन. यामध्ये बघा सिकंदरच्या अधीन युनानी आक्रमण आणि मौर्य साम्राज्य खूप इम्पॉर्टंट असा टॉपिक आहे. मौर्य साम्राज्य समाज, धर्म, अर्थव्यवस्था आणि वास्तू आणि स्पेशली शिलालेखांचा अभ्यास आपल्याला करायचा आहे. क्षेत्रीय राज्यांचं उदय बघून आपण इंडो इराणी सॉरी इंडो युनानी, सातवाहन, कुशाण, शक, क्षत्रप, संगम साहित्य सगळ्यांचा अभ्यास करून समोर जाऊया. आणि समोर आपण बघतो गांधार, मथुरा आणि अमरावती शैली विचारतात प्रश्न, हा खूप महत्त्वपूर्ण टॉपिक आपल्याला एक्झामसाठी आहे. नंतरचा महत्त्वपूर्ण गुप्त काळ. गुप्त काळात सगळं आपल्याला अभ्यास करायचा आहे, कृषी, अर्थव्यवस्था, अनुदान, भूराजस्व सगळ्याच गोष्टी. यानंतर हर्ष आणि हर्षकालीन प्रशासन अभ्यास करणार आपण. आणि समोर जाऊया युनिट तीन. आता यामध्ये छोटे छोटे टॉपिक आहे युनिट तीन. ओके, ज्यामध्ये गंगा आहे, कदब, पश्चिमी, पूर्वी, चालुक्य आणि राष्ट्रकूट. ठीक आहे, हा पहिला टॉपिक. नंतर चेर चोर पांड्य है ना, त्यानंतर बंगालचे सेन, पाल. नंतर आपण जाऊया वल्लभी, मैत्रक यांच्याकडे, नंतर गुर्जर प्रतिहारांकडे आपण जाऊया. इथे बघा कृषी अर्थव्यवस्था, भूमी अनुदान, उत्पादन संबंधित बदलते संबंध, श्रेणीबद्ध भूमी अधिकार, म्हणजे एक प्रकारचे इथे आपल्याला शहरीकरण, व्यापाराचे स्वरूप बघायचं आहे. वैष्णववाद, शैववाद आपल्याला बघून तमिळ भक्ती आंदोलनात शंकराचार्य, माधव आणि रामानुजाचार्य यांचा अभ्यास करायचा आहे. आता बघा इथे आपल्याला समाज, वर्ण, जाती, लिंग, विवाह, सार्वजनिक जीवनात स्त्रियांची स्थिती आणि यावर्षी स्त्री जीवनांवर प्रश्न आपल्याला पूर्व मध्य काळांवर होता. ठीक आहे, म्हणजे हा टॉपिक सुद्धा महत्त्वपूर्ण आहे. ओके, तर अशा प्रकारे हा सुलेमान गझनवी आणि अल्बिरुणी यांचा वृत्तांत यावर्षी तर डायरेक्ट डायरेक्ट प्रश्न आपल्याला वृत्तांतावर केलेले दिसून येतं. इब्न बतुता यावर प्रश्न आहे, आंब्याचं वर्णन. ठीक आहे, चला नेक्स्ट वन मध्यकालीन सोर्सेस खूप इम्पॉर्टंट आहे. ठीक आहे, सो यामध्ये गोरींचं आक्रमण बघूया. दिल्ली सल्तनतमध्ये गुलाम वंश, ठीक आहे, नंतर खिलजी, तुघलक, सय्यद आणि लोधी यांना अभ्यास करणार आपण. नंतर मुघल सत्तेची पायाभरणी, ज्यामध्ये बाबर, हुमायूं, शेरशाह सूरी पासून नंतर आपण सतराशे सात औरंगजेबापर्यंत आणि औरंगजेबापासून उत्तरवर्ती हा एक टॉपिक आपल्याला सध्याच्या स्थितीत इम्पॉर्टंट वाटतं, कारण आता फोकस उत्तरवर्ती कालांमध्ये झालेला आहे. विजयनगर आणि बहामणी आपल्याला अभ्यासावं लागणार आहे. ठीक आहे, आणि कशा प्रकारे बहामणींच्या विघटनानंतर पादशाही, ज्यामध्ये बिजापूर, गोलकुंडा, बिदर, बराड आणि अहमदनगरचा उत्थान होणार आणि विघटन होणार ते बघूया. ठीक आहे, नंतर छत्रपती शिवाजी महाराजांद्वारे स्वराज्य आणि नंतर पेशवांच्या अधीन साम्राज्याचा विस्तार झालेला ते आपण बघणार आहोत. युनिट पाच जे आपण मुघल व्यवस्था बघतो युनिट चार मध्ये, याच मुघल व्यवस्थेचं प्रशासन कशा प्रकारचं होतं ते युनिट पाच मध्ये. तर यामध्ये सल्तनतकालीन केंद्रीय, प्रांतीय आणि स्थानीय व्यवस्था, सेम दक्षिण भारतातील विजयनगर प्रशासन व्यवस्था आणि बहामनी प्रशासन, मराठ्यांचं अष्टप्रधान मंडळ अभ्यासूया. दिल्ली सल्तनत मुघलकालीन सीमा संबंधित काय नीती होती ते आपण बघूया. कृषी उत्पादनात आपण सिंचन व्यवस्था, ग्राम अर्थव्यवस्था, शेतकरी वर्ग अनुदान हे महत्त्वपूर्ण टॉपिक घेऊन आपण युनिट क्रमांक हा उद्योग, हस्तशिल्प आणि कृषी याचा अभ्यास करणार आहोत. सोबतच आपण हुंडी विनिमय, ठीक आहे, मुद्रा ढकसाल याविषयी आणि शेतकरी विद्रोह बघूया. नंतर युनिट सहा कडे येणार, समाज आणि संस्कृती यांचं सामाजिक स्ट्रक्चर संरचना, सूफी सिलसिले हा एक महत्त्वपूर्ण टॉपिक आहे. भक्ती आंदोलन बघूया. मध्यकालीन संतांचं आर्थिक सॉरी राजनैतिक आणि धार्मिक जीवन, ठीक आहे, स्त्री संतांविषयी अभ्यास करणार. नंतर शीख आंदोलनाकडे जाऊया. सामाजिक वर्णिक वर्गीकरणामध्ये आपण धार्मिक समूह ज्यामध्ये उलेमा, व्यवहारिक वर्ग, राजपूत समाज आणि ग्रामीण छोटे सामंत याविषयी बघणार. स्त्री स्थिती स्थिती जाणून घेऊया ज्यामध्ये जनाना व्यवस्था आणि देवदासी पद्धत काय आहे ते बघणार. नंतर शिक्षा विकास ज्यामध्ये मदरसा शिक्षा, ठीक आहे, तर हे आपण बघतो कुठे तर हायर एज्युकेशन मध्ये. ललित चित्रकला आणि मला वाटतं राजपूत शैलींविषयी परत रागमाला याविषयी प्रश्न यावर्षी सुद्धा आलेला, म्हणजे इथे हे टॉपिक महत्त्वपूर्ण ठरतं. सेम इंडो इस्लामिक शैलीकडे वळूया. ओके, मराठाकालीन दुर्ग अभ्यास करणार आणि नंतर आपण युनिट सात कडे वळणार आहोत. आधुनिक भारतीय इतिहासाचे स्रोत, डायरेक्ट पुस्तक आणि त्यांचे ऑथर विचारतात ना. त्यानंतर युरोपियनचं आगमन बघूया पोर्तुगीजांपासून फ्रान्सिसी पर्यंत. ओके, अन ब्रिटिश भारत म्हणजे डोमिनियल स्टेट, ठीक आहे, कसा विस्तार झाला. नंतर आपण बंगाल, अवध, हैदराबाद म्हणजे हे जे क्षेत्रीय शक्तींचं हे होतं म्हणजे <clears throat> विस्तार म्हणा किंवा सतराशे सात नंतर कशा प्रकारे <clears throat> बंगाल असो, अवध असो, म्हैसूर ना स्वतंत्रता घोषित करतात आणि कशा प्रकारे ब्रिटिश साम्राज्यात मिळवण्यासाठी युद्ध होतात. नंतर अठराशे सत्तावन्नचा उठाव, कारणे, परिणाम सगळं बघायचं आहे. Company crown East India Company seventeen seventy three regulating पासून एटीन फिफ्टी एट राणीच्या जाहीरनाम्यापर्यंत पूर्ण ऍक्ट अभ्यास करणार. त्यानंतर आपण सर्वोच्च सत्ता, सिव्हिल सर्व्हिस, न्याय, पोलीस यामध्ये कशा प्रकारचं नीती होतं, स्थानीय सरकार आणि संवैधानिक परिवर्तन एकोणीसशे नऊ पासून एकोणीसशे पस्तीस पर्यंत विकास आपण बघूया.
जाऊया नंतर युनिट आठ कडे. यामध्ये पूर्णतः economical history of economical history of India पूर्णतः आहे. म्हणजे काय झालं बा, तर कृषीचा विस्तार कसा झाला, मग त्याला वाणिज्यीकरणाचं स्वरूप कसं आला, भू अधिकार कोणकोणते होतं, म्हणजे भूबंदोबस्त ज्यामध्ये रयतवाडी महलवाडी व्यवस्था अभ्यास करूया आपण, उद्योगांचं शिल्पकलांचं कशा प्रकारे ऱ्हास घडून आलेलं आणि द्वितीय महायुद्धांचं कशा प्रकारे अर्थव्यवस्थेवर परिणाम करणार, ब्रिटिश औद्योगिक नीती काय काय होत्या, कारखाना कानून काय आहे आणि मजदूर संघ अभ्यासूया. मौद्रिक नीती, बँकिंग नीती, रेल्वे संबंधित आणि रस्ते, टेलिग्राफ आहे ना, या सगळ्यांचं व्यवस्था कशा प्रकारे होतं हे आपल्याला जाणून घ्यावं लागणार आहे युनिट आठ मध्ये. सोबतच दुष्काळ आयोग हा एक महत्त्वपूर्ण इथे टॉपिक बनतं. नंतर आहे जनजातीय विद्रोह है ना, हा एक महत्त्वपूर्ण टॉपिक आहे. नंतर आपण जाऊया नेक्स्ट टॉपिक कडे, तो म्हणजे आपण बघतो की प्रिंटिंग प्रेस यावर प्रश्न असतात आणि भारतीय भाषा साहित्यिक आधुनिकीकरणाची चित्रकारी संगीत प्रदर्शन हा एक टॉपिक नवनवीन दिसून येतं. युनिट नऊ कडे जाणार तर भारतीय राष्ट्रवादांचं उदय आपण बघतो. सरळ एटीन एटी फाईव्ह पासून एकोणीसशे वीस पर्यंतचा कालखंड म्हणजे इंडियन नॅशनल काँग्रेस पासून तर आपण एकोणीसशे वीस पर्यंतचा सरळ सरळ कालखंडातील आधुनिक भारताचा घटनाक्रम, स्वदेशी आणि स्वराज्य, गांधीजन आंदोलन, सुभाषचंद्र बोस यांचा अभ्यास करूया, दलित वर्गांचे आंदोलन आणि स्त्रियांची काय आंदोलनात भागीदारी होती, सांप्रदायिक राजनीती, मुस्लिम लीग, पाकिस्तानची उत्पन्न उत्पत्ती आणि स्वतंत्रता विभाजन हा एक टॉपिक आहे. काश्मीर, जुनागड, हैदराबाद याही पेक्षा आपण बघतो की हम्म भाषाई हा तर या वर्षीचा टॉपिक आहे है ना. विदेशी पंचशील तत्वे काय आहे जाणून घेऊया. खाजगीकरण है ना, उदारीकरण काय आहे हे थोडा अभ्यासावं लागेल यावर्षी आपल्याला. युनिट दहा बघा, हिस्टोग्राफी आहे, इतिहास लेखन शास्त्र आहे, ऐतिहासिक प्रणालीचे शोध कार्य प्रणाली, इतिहास लेखनाचे महत्व, पूर्वग्रह, वस्तुनिष्ठता काय आहे आणि सोबतच इतिहास विज्ञान आहे, कला आहे, सामाजिक विज्ञान आहे. इतिहासामध्ये कार्यकारण संबंध है ना, क्षेत्रीय इतिहासाचे महत्व काय आहे, इतिहास लेखनात शोध कार्यप्रणाली है ना, प्रस्थापित शोध किंबहुना सरळ सरळ बुक आणि ऑथर इथे आपल्याला काय करायचं आहे, अभ्यास करायचा आहे. ठीक आहे. सो महाराष्ट्र सेट परीक्षा इतिहास जो आपला पर्टिक्युलर विषय आहे है ना. सो हिस्ट्रीसाठी अभ्यास करीत असणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी नवीन बॅच आपण सुरू करीत आहोत नेक्स्ट वीक पासून. तर आजच तुम्ही काय करा, ऑफिशियल नंबर स्क्रीनवर विजिबल आहे, तर या नंबरवर कॉन्टॅक्ट करा आणि आजच या कोर्सला जॉईन करा, जेणेकरून येणारी जी आपली सेट एक्झामिनेशन आहे, ज्या, जे स्टुडंट हिस्ट्रीमधून प्रिपरेशन करीत आहे, बेस्ट त्यांना प्लॅटफॉर्म आहे हा आणि हंड्रेड पर्सेंट आपलं कोर्स सिलेक्टेड आहे आणि पर्टिक्युलर पूर्ण whole syllabus, test series, weekly date, P Y Q सगळंच अवेलेबल आहे. त्यामुळे आजच जॉईन करा. Thank you so much. अशाच प्रकारे सेशनला बघत राहा, सेशनला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you so much.